एकदम कुरकुरीत आणि चटपटीत कटोरी चाट. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त पौष्टिक असा पदार्थ कटोरी चाट करूयात. त्यासाठी इथं मी एक कप कणिक घेतलेली आहे आणि जेवढी कणिक तेवढाच मैदा घ्यायचा, म्हणजे एक कप कणिक आणि एक कप मैदा घ्यायचा. आता हे साहित्य बरोबरीनं घेतल्यामुळं आपली कटोरी अगदी खुसखुशीत आणि रंगतदार होते. तर चला पुढची स्टेप करूयात. हे सगळं मिश्रण म्हणजे दोन्ही पिठं एकत्र छान हलवून घ्यायची हलकी होईतोपर्यंत, आणि त्यामध्ये चवीनुसार म्हणजे एक चमचाभर ओवा घालून घ्यायचा आणि हो एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर घालायचा. मोठा चमचा असला ना तरीही चालेल. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, लाल तिखट घालायचं आणि पुन्हा एकदा हे सगळं मिश्रण छान हलवून घ्यायचं. आता ही कटोरी खुसखुशीत कशी झाली ना ते पुढं जाऊन सांगते, आणि रंग पण छान कसा आला तेही बघा बरं का. एकदम छान मुलांच्या आवडीचं. आणि ही एकदा कटोरी केल्यानंतर यामध्ये तुम्ही तुम्हाला आवडतील ते पदार्थ म्हणजे अगदी वाफवलेल्या भाज्या किंवा काहीही घालून मुलांना देऊ शकता. तर इथं एक कप पाणी मी घेतलेलं आहे आणि एक कप पाणी बरोबर एवढ्या पिठासाठी लागलेलं आहे. फक्त पाणी थोडं थोडं करून घालायचं, एकदम घालायचं नाही. आता ही कटोरी खुसखुशीत व्हावी म्हणून थोडंसं पाणी घातल्यानंतर अर्धा चमचा साखर घालून घ्यायची आणि उरलेलं पाणी घालून घ्यायचं. आणि हे पीठ जे आहे ना ते आता हाताने छान मळून घ्यायचं. मळताना सगळं आजूबाजूला लागलेलं पीठ काढून घ्यायचं आणि हातानेच घट्ट गोळा करून घ्यायचा. हो, गोळा जेवढा घट्ट करता येईल ना तेवढा अगदी घट्ट करा आणि बरोबर एवढं प्रमाणात एवढं पाणी पुरेसं होतं. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आणि छान असा पिठाचा गोळा मळून घ्यायचा. आता बघा तिखटामुळं रंग छान आला. एक चमचाभर आपण जी साखर घातली त्यामुळं ही कटोरी अगदी खुसखुशीत होते, म्हणजे खारीसारखी क्रंची होते. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही वाफवलेल्या भाज्या, उकडलेल्या भाज्या, उकडलेला बटाटा किंवा काहीही घालून ही कटोरी सजवू शकता. आणि याच्यामध्ये आपण जे सामान वापरले ना त्यामुळं कोरडी जरी खाल्ली ना तरी अगदी चटकदार लागते. मी काय काय वापरले ना ते तुम्हाला दाखवतेच आहे, पण तुम्हाला मध्येच ऑप्शन दिले की यामध्ये तुम्ही काय करू शकता. तर आकार मस्त यायसाठी काय करायचं, एक छोटी वाटी घ्यायची. तुम्हाला जर मोठी कटोरी हवी असेल ना तर मोठी वाटी घ्या. मी अगदी आपल्या नैवेद्याच्या वाटी असतात ना तेवढी छोटी वाटी घेतली. छोटे छोटे पुरीच्या आकाराला जेवढे लागतात तेवढे गोळे करून घेतले आणि वाटीवरती थापून घेतले.
आता अशा दोनच वाट्या घ्यायच्या आणि आलटून पालटून वापरायच्या. थोडंसं तेलाचं बोट लावायचं आणि बघा मस्त असा आकार तयार होतो. जेवढा तुम्हाला पातळ हवा आकार हवा आहे ना तेवढा तो देत राहायचा. जसं जसं पीठ पुढं सरकेल तसं तसं आपली कटोरी पातळ होत जाते आणि मग पातळ कटोरी झाली की ती अगदी खुसखुशीत होते. कॉर्नफ्लॉवरमुळे सुद्धा खुसखुशीत होते, साखर आहे आणि हा रंग बघू शकता तुम्ही किती छान होते ना. आणि आता याला आपण थोडेसे पांढरे तीळ लावणार आहोत. पांढरे तीळ पुढे जाऊन अजून एक स्टेपनी मी तुम्हाला सांगते, हे बाहेरच्या बाजूनी छान दिसावेत म्हणून मी बाहेरून लावलेत, आतूनसुद्धा आपल्याला लावता येतात. आणि आत्ता जी दाखवते त्यापेक्षा एक सोपी ट्रिक ती पण पुढे जाऊन दाखवते. तर असं दोन वाट्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्याला मस्त असा शेप द्यायचा. मुलं एवढे आवडीनं खातात ना की तुम्हाला एकदा करून चालणार नाही, तर एका दिवसात दोन तीन वेळासुद्धा अशी ही कटोरी करता येईल. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही कटोरी तुम्ही तयार करूनसुद्धा ठेवू शकता. म्हणजे दोन दिवसासाठी जर का तुम्हाला लागायची असेल ना तर तुम्ही प्रवासात नेताना किंवा घरीसुद्धा दोन दिवस करून डब्यामध्ये भरून ठेवू शकता. आहे की नाही एकदम भन्नाट आणि चवदार पदार्थ. आता तुमच्याकडं जर का अगदी लहान मुलं असतील ना तर त्यांना तुम्ही याच्यामध्ये फळाचे तुकडे, वेगवेगळे रंगीत फळं तीसुद्धा भरून देऊ शकता बरं का. आणि ज्येष्ठ नागरिक जर का असतील तर शेव, चाट मसाला, गोड पाणी आणि तिखट पाणी ते पण घातलं तरीही एकदम भन्नाट चव होते. तुम्ही कुठल्या पद्धतीनं ट्राय करणार आहात ना किंवा केल्यानंतर मला सांगा की कुठल्या पद्धतीने ट्राय केली. माझी पद्धत तर तुम्हाला दाखवतेच. तर इथं आता तेल तापत ठेवलं आणि तापलेल्या तेलामध्ये या वाट्या सोडून दिल्या. आता याला थोडासा वेळ लागतो कारण छान खुसखुशीत आपल्याला करायची आहे म्हटल्यानंतर थोडं हलवत राहायचं, खाली करपून द्यायची नाही. आणि हे काम करताना अगदी सावकाश करायचं कारण तेल उडायचा धोका असतो. हो, पण सोपी पद्धत आहे की पुढं फक्त कंटिन्यू करा. ह्याच्यापेक्षा आणखीन एक सोपी पद्धत सांगते, पण असं केल्यानंतर कटोरीचा शेप जो आहे ना तो एकदम छान येतो, मस्त येतो. म्हणून ही ट्रिक ही जर का तुम्हाला करणं शक्य असेल, वाटत असेल सोपं आहे तरच करा, नाहीतर याहीपेक्षा सोपी ट्रिक लगेच सांगते. तर आता ही कटोरी आपण छान लालसर होईतोपर्यंत तळून घेणार आहोत. खालचा भाग लालसर दिसायला लागला की या वाट्या ज्या आहेत ना त्या चिमट्याच्या साहाय्याने उचलायच्या, बाहेर काढून घ्यायच्या आणि अगदी गार होऊन द्यायच्या. आणि गार झाल्यानंतरच मग ती कटोरी त्या वाटीपासून वेगळी करायची. आता ही थोडीशी किचकट पद्धत आहे हे मला पण माहिती, पण म्हणतात ना थोडंसं कष्ट घेतल्याशिवाय काही मिळत नाही, तर तसंच आहे हे. अगदी चटपटीत छान पदार्थ करायचे आहे ना तर थोडेसे कष्ट घ्यावे लागतात. पण हे काम मात्र अजून एकदा सांगते की अगदी सावधगिरीने व्यवस्थित शांतपणे करा, कारण हे तेल खूप गरम असतं, मग याचा चटका पण जोरात बसतो. म्हणून शक्य असेल तर, नाही तर दुसरी टीप लगेच आपल्यासमोर मी सादर करते. तर अशा या कटोरी करून घ्यायच्या. वाटीपासून वेगळ्या केल्यानंतरसुद्धा एकदा चेक करायचं की आतमध्ये कच्चं वाटत नाही आहे ना, नसेल ना तर काही हरकत नाही, पण जर का कच्ची वाटत असेल तर पुन्हा एकदा तेलात सोडायची आणि छान खरपूस लालसर होईतोपर्यंत तळून घ्यायची. हे बघा, आता आपण पुढची पद्धत करूयात. काय करायचं तर अगदी छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, हातावरती त्याला असा कटोरीचा आकार द्यायचा आणि त्याच्यानंतर ही आपली जी वाटी आहे ना तीच वाटी घ्यायची आणि त्या वाटीलाच दाबून आपण थोडेसे पांढरे तीळ लावून घेणार आहोत आणि त्यानंतर हातावरतीच कटोरीचा आकार द्यायचा. पण हातावरती आकार देताना काय होतं तर हाताची जी उष्णता आहे त्या उष्णतेने ही कणिक थोडीशी सैल पडते आणि जेव्हा सैल पडते ना तेव्हा आकार थोडासा हलतो म्हणजे बिघडतो. मग असं हातात धरायची आणि कटोरी सोडून द्यायची. याही पद्धतीनं म्हणजे ही अगदी सोपी पद्धत, भाजायचा धोका नाही आणि म्हणजे काळजी करायचं काहीच कारण नाही. याही पद्धतीनं तुम्ही अशा कटोरी करून घेऊ शकता. तर मस्त अशा या कटोरी तळून घ्यायच्या लालसर होईतोपर्यंत आणि मग याच्यामध्ये आपल्याला जे हवं ते स्टफिंग भरायचं, म्हणजे टोमॅटो, कांदा. आता मी जे भरले ना ते एकदम भन्नाट आहे. तर मी काय केलं की असं छान लालसर तळून झाल्यानंतर त्या गार होऊन दिल्या आणि गार झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी शेजवान चटणी लावली. शेजवान चटणीचा फ्लेवर जो असतो ना तो अगदी चायनीजकडे नेणार असतो. मग याची जी ओरिजिनल चव आहे ती आणि त्यानंतर शेजवान चटणीची चव, केवढं भन्नाट कॉम्बिनेशन होतं की नाही. एक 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 करून किंवा दोन करून अशा या कटोरी तळून घ्यायच्या आणि नंतर तेलामध्ये जे हे तीळ पसरलेले आहेत ना ते एका उलथण्याच्या साहाय्याने काढून घ्यायचे आणि तळलेले हे तीळ पुन्हा आपल्या कटोरीला लावून घ्यायचे. मला तर ही कटोरी अगदी कोरडी खायला खूप आवडते. कोरडी झा गार झाल्यानंतर हातावरती घ्यायची आणि चुरा करायचा आणि तो चुरा तोंडात टाकायचा, एवढा भारी लागतो ना. आणि मघाशी सांगितल्याप्रमाणे दोन दिवस तीन दिवस आरामात टिकते. खूप दिवस ठेवू नका, पण दोन किंवा तीन दिवस काहीच हरकत नाही.
आता या गरम गरम कटोरी मस्त अशा तळून तयार आहेत. आता या तळल्यानंतर सर्व करायला घेऊयात. हो, पण थोडेसे गार होऊन द्यायचे हां. आणि त्याच्यानंतर सर्व जिथे करायचं तिथे कटोरी ठेवायची आणि त्याच्यावरती आता मी सांगितल्याप्रमाणे मी शेजवान चटणी जी आहे ती घालून घेतली. आणि शेजवान चटणी घातल्यानंतर आपल्याकडं जी खारी बुंदी असते ना ती खारी बुंदी आणि त्याच्यावरती चाट मसाला, बाकी काहीच नाही. बुंदीची चव अगदी क्रंची कुरकुरीत आणि ही शेजवान चटणीची चव, हे कॉम्बिनेशन आत्तापर्यंत कोणीच केलं नसेल. मी करून बघितलं, तुम्ही पण करून बघा. आणि हो, व्हिडिओ तुम्हाला आवडला ना तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जेव्हा तुम्ही बेल आयकॉन दाबाल ना तेव्हा असे भन्नाट पदार्थ जेव्हा केव्हा मी पोस्ट करेन तेव्हा पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला तो बघून लगेच ट्राय करता येईल. चला उचला पटापट, अगदी भन्नाट म्हणजे एकदम भन्नाट. आणि मघाशी सांगितल्याप्रमाणे वेगवेगळं स्टफिंग घालून ट्राय करून बघायला अजिबात विसरू नका.